संत अंतोनी चर्च गडहिंग्लजचे प्रमुख धर्मगुरू रेव्ह. फादर कुस्तास लिमा यांचे अल्पशा आजाराने निधन. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यात त्यांनी केलेले योगदान अविस्मरणीय. रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी बेळगाव येथे होणार अंत्यविधी आणि विशेष प्रार्थना.
गडहिंग्लज येथील संत अंतोनी चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर कुस्तास अंतोम लिमा यांचे अल्पशा आजाराने वयाच्या बावन्नाव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने गडहिंग्लज शहर आणि परिसरात तसेच ख्रिस्ती समाजात शोककळा पसरली आहे. फादर कुस्तास लिमा यांचा जन्म एकोणीसशे पंच्याहत्तर साली खानापूर तालुक्यातील संगरगाळी येथे झाला. शालेय आणि पदवी शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी येशू संघ संस्थेत प्रवेश घेतला आणि ख्रिस्ती धर्मगुरू पदवी प्राप्त केली. त्यांनी आजरा, गोवा, गडहिंग्लज आणि खानापूर येथे अनेक वर्षे धर्मप्रसार, शिक्षण आणि समाजसेवेसाठी कार्य केले. सन दोन हजार दहा ते दोन हजार बारा या काळात त्यांनी गडहिंग्लज येथील संत अंतोनी चर्चच्या बांधकामात मोलाचा वाटा उचलला. त्यानंतर आजरा, गोवा आणि खानापूर येथेही धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय योगदान दिले. गेल्या दीड वर्षापूर्वी त्यांची बदली पुन्हा गडहिंग्लज येथे झाली होती. या काळात त्यांनी चर्चच्या दुरुस्ती, धार्मिक सलोखा आणि समाजसेवेसाठी स्वतःला झोकून दिले. सर्व धर्मीय स्नेह मेळावे, गरीब व गरजू कुटुंबांना मदत तसेच कोरोना महामारी आणि अतिवृष्टीच्या काळात वस्तुरूपात दिलेले सहकार्य या सर्व उपक्रमातून त्यांची सामाजिक बांधिलकी दिसून येते. फादर कुस्तास लिमा हे शिस्तप्रिय, कार्यतत्पर आणि करुणामय व्यक्तिमत्व म्हणून सर्वांच्या मनात घर करून गेले. त्यांच्या अचानक निधनाने श्रद्धाळू व नागरिकात हळहळ व्यक्त होत आहे. उद्या रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बेळगाव येथील बिशप्स चर्च कॅम्प येथे दुपारी तीन वाजता त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष प्रार्थना आयोजित करण्यात आली असून त्यानंतर अंत्यविधी पार पडणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.